आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि कारगिल युद्ध विजयाचा आपण रौप्य महोत्सवी विजय दिवस साजरा करतोय, याचा आपल्या सगळ्यांनाच एक अभिनंदन, अभिमान आणि गौरव आहे. या युद्धामध्ये खरं म्हणजे ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्यांना अपंगत्व आलंय त्यांनाही शुभेच्छा देतो. मला वाटतं आता त्यांचा शंभूराज आता सन्मान झालेला आहे.
जी सर.
त्यांच्या त्या सर्व सन्मान मूर्ती, गौरव मूर्ती यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या सर्व वीरांच्या मागे त्या खंबीरपणे उभे राहणाऱ्या कुटुंबियांना देखील मी मानाचा मुजरा करतो, त्यांचेही अभिनंदन करतो. खरं म्हणजे या सर्व शूरवीरांना, त्यांच्या धैर्याला आपण सगळ्यांनीच नमन केलं पाहिजे आणि तो दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करतोय. या सर्वाप्रती राज्य सरकार सदैव कृतज्ञ आहे. अख्खा देश यांच्या पाठीशी आहे आणि भारत मातेच्या वीर सुपुत्रांच्या स्मरणासाठी आपण वीरांची भूमी असणाऱ्या सातारा या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे त्याचाही आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे अपशिंगे गाव आहे, अपशिंगे गावात देखील
मिलिटरी अपशिंगे. गावाचं नाव साहेब मिलिटरी अपशिंगेच आहे.
काय
मिलिटरी अपशिंगे.
मिलिटरी अपशिंगे, हा तेच मी पुढे बोलतोय. अपशिंगे गावाला तर मिलिटरी अपशिंगे मिलिटरी गाव म्हणून म्हणतात.
जरा हे हे झालं.
लढवय्यांचा जिल्हा, लढवय्यांचं गाव म्हणून याचा सगळीकडे अभिमानाने आपण त्याचा गौरव करतो, अभिमानाने त्याचं नाव घेतो. अशा या सातारा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होतोय, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. कालच आपण काल एक बैठक होती, या बैठकीमध्ये माजी सैनिकांसाठी आपण महामंडळ स्थापन करण्याचा देखील निर्णय घेतला. खारघर इथं माजी सैनिकांचं मोठं रेस्ट हाऊस उभं करण्याचा देखील आपण निर्णय घेतला आहे. आणि ज्या ज्या योजना आहेत, मुंबईमध्ये युद्ध संग्रहालय करण्याचा आपण निर्णय घेतला आहे आणि अपशिंगे मिलिटरी गावातील विकास कामांना प्राधान्य देण्याचा देखील आपण ठरवलंय. आणि म्हणून हे सर्व जे आहे, आजचा दिवस आपल्याला एक विजय प्राप्त करून देणारा दिवस आहे. अख्ख्या देशवासियांच्या गौरवाचा आणि अभिमानाचा दिवस आहे आणि तो आपल्या सातारा जिल्ह्यात होतोय. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या वीर शूर वीरांच्या धैर्याला मी मनापासून वंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.